नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाय बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज बऱ्यापैकी खिल्लार गाईचा बाजार देखील कमी प्रमाणात भरलेला आहे. बैल बाजार देखील कमी प्रमाणातच भरला होता. बाजार बंदची अफवा आणि गाड्या धरण्याचे प्रकार असे व्यापाऱ्यांकडून माहिती मिळत आहे. तर आपण आज आपण खिल्लार गाईचा बाजार संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार, गाय बाजार, जर्सी गाय बाजार, म्हैस बाजार, कालवड बाजार असे संपूर्ण शेळी मेंढी बाजार आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतोय. तर बघू शकता मित्रांनो, ही गाई दहा दिवस बाकी आहेत. मालक आत्ता चर्चा केली, मालक बाहेर गेलेला आहे. दहा दिवसाची बाकी आहे. तीस हजार मालकाने किंमत सांगितली, दाताला संपली गाय मित्रांनो, आणि किंमत तीस हजार सांगितली. तर मालक ही व्यापारी जवळची गाय आहे, बाहेर आहे. तर गाय बघू शकताय. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. करकंब.
करकंब बोसे.
हम्म.
बर, कसे दाताला गाय?
गे चौशे.
चार दात. पहिला रोय, दुसऱ्या.
हम्म. नाही, दुसऱ्या येताचे.
पहिल्या दाताला किती दूध दिले?
दोन लिटर.
दोन लिटर. काय झालं?
खोंड पिऊन खोंड.
फांड होतं काय?
हां, खोंड होतं.
आता कसं बैलाकडनं भरवले का डॉक्टरकडनं?
बैला खोंड.
कुठला बैल धावला?
ते डोपे नांदूर आहे.
नांदुऱ्याचा लावलाय काय?
हम्म.
बर ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, हे दुसऱ्या व्यताची गाय वळूकडनं भरवलेले. किती दिवस बाकी आहे तिला?
अं, वीस बावीस दिवस केला.
अजून बावीस दिवस गेले का?
हो.
बर, किती किंमत सांगता येईल?
त्याचे तीस हजार रुपये सांगतो.
काय मागणी झाली आहे?
मागते रे.
कितीपर्यंत मागणी?
पंधराला मागते.
पंधराला मागते ती.
हां हां.
शेतकरी आहे तुम्ही? बघू शकता मित्रांनो, शेतकरी जवळ गाय तीस हजार, तीस म्हणला किंमत, तीस हजार मालकाने किंमत सांगितली आहे आणि एक पंधरा हजारापर्यंत मागणी झाली.
हां, तीस हजार.
किती आलं तर सोडायचं? किती आलं तर द्यायचे काय?
सव्वीस सत्तावीस आले.
सव्वीस सत्तावीस आला द्यायची. तुमची घरच्या आहे का?
घरचं.
घरच्या कालवडीची गाय केलेली आहे तुम्ही?
हां हां.
बर, पहिल्या हाताला खोंड झाले.
खोंड झालं.
खोंड केवढ्या लिखले?
खोंड इकलं सत्तावीस हजाराला आणि आपल्याला घरनंच बाया नेलं होतं सत्तावीस हजाराला आणि परत त्याने व्यापाऱ्याने अं, बाजारात आणून पस्तीस हजाराला विकलं इथं.
सत्तावीस असं झाले होय.
हां, आपण घरीच दिलं होतं खोंड.
बाजारात आणलं नाही तुम्ही?
नाही नाही, घरनंच आणलं होतं व्यापाऱ्याने.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
हां हां सत्तावन्न. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
वेळापूर.
वेळापूर. दाताला कसे काय?
जुळी आहे.
जुळले. खाली काय?
हो, खोंड आहे.
कितव्यांदा झाली खाली?
हे चौथं पाचवं आहे.
बरं, आता ही वळूकडनं भरवली होती या डॉक्टरकडनं?
नाही, इंजेक्शनच आहे.
इंजेक्शनवरच आहे.
हां, तीन साडेतीन लिटर दूध देते.
किती दूध देते काय? तीन साडेतीन लिटर देते.
हो
म्हणजे हे वासरू पिऊन देते तेवढं?
हो, वासरू पिऊन तेवढं देते.
दोन टायमा सांगताय ना?
हो हो, देते देते.
बरं, मग दीड दोन दीड दोन लिटर दूध देते एका टायमाला. ठीक आहे. दाताला संपले.
हो, त्याचं पस्तीस हजार.
किंमत किती सांगता? पस्तीस हजार.
हो, तो खोंड आहे.
खाली कालवड आहे, खोंड आहे, सॉरी. हां ठीक आहे. काय काय होईल द्यायची किंमत फायनल?
फायनल तीस हजाराला देऊ.
तीस हजार दे. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस सत्त्याण्णव चौदा शेहेचाळीस सत्त्याण्णव चौदा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शे शेहेचाळीस मागितले का?
हो, पंचवीसला मग
कितीपर्यंत मागितले? पंचवीसला. किती आलं तर सोडाय?
तीस आला तर सोडायचं.
तीस आलं दे.
हो, धन्यवाद.
ठीक, धन्यवाद. तुमच्याकडले आहे.
माझ्याकडे.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वेळापूर.
वेळापूर. खाली काय गेला?
कालवाडा आहे.
कालवड आहे. ते वळूकडला आहे का डॉक्टर इंजेक्शन हे केलं?
ओळखलं आहे.
वळूकडला. कुठला वळू भरला होता?
तिथलं शेजाऱ्याचा भरला.
काय नाव आहे त्या मालकाचं?
मालकाचा
मग ते गाई दाताला कशी आहे गाय?
दात काय बैल नाही ते झाले.
बरं, तुम्ही शेतकरी आहे काय? ठीक आहे. दात सांगता येत नाहीत काय? ठीक आहे. किती दूध देते गाय?
दूध दिली, दोन दोन लिटर दिली.
दोन धार काढू देते?
होय होय, देते धार काढून.
नक्की?
होय.
हात घाल देते कसं?
होय होय.
लात बीत मारत नाही?
नाही, लात फीत काय मारत.
हाय असं धरू देते कोणाला पण?
होय, देते तर.
बर. खाली काय म्हटलं ते? कालवड आहे.
कालवाडा आहे, कालवाडा आहे.
बर, किती किंमत सांगताय?
ह्याला सांगते पंचवीस हजार.
किती?
पंचवीस हजार.
पंचेचाळीस?
पंचवीस.
पंचवीस.
हां.
बर, कितीपर्यंत मागते काय?
मागते ते पंधरा पत्र.
पंधरापर्यंत मागितली आहे. किती आलं तर सोडाय?
सतरा अठरा पत्र.
सतरा अठरा पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव ते पंच्याहत्तर एकोणसाठ त्रे त्रेचाळीस सेहेचाळीस पंचेचाळीस.
पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस शेहेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
नाथबुध.
नाथपूर. कधी झाली खाली?
का रात्री येईल.
रात्री. काय आहे खाली?
खाली कालवड आहे.
कालवडा. वळूकडला आहे का डॉक्टरकडला भरला?
ओळू भरायला आहे.
वळू भरलाय. कुठला भरला होता?
काळे बाप्पू.
कुठला?
काळे बाप्पा.
का बा किती दूध देते गाई?
दोन दोन तीन तीन लिटर दूध देते आता.
देते.
हो.
बर, दाताला संपली आहे?
संपली आहे.
किती वेळा झाली खाली?
तिसऱ्या येताचे.
तिसरे आता. किती किंमत सांगताय?
हे जर सांगतोय तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. बर, कितीपर्यंत मागितली आहे काय?
हा, मागितले की वीसला मागते.
कितीला मागितली? वीसला. किती आलं तर सोडाय?
हां, द्यायचं आपलं वीस पर्यंत आलं तर देऊन टाकायचं.
वीस आलं तर द्या. तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरीच आहे.
शेतकरी आहे. बरं, ही हिची काय परिस्थिती आहे?
हे दु हे जे बी आहे, हे बी चांगले आहे. तिसऱ्या येताची आहे.
म्हणजे याला झाली आहे ही?
हां, हे झाले.
किती दिवस बाकी आहे तिथं?
ही एक सात आठ दहा दिवस आहेत.
दाताला संपली आहे ही?
हां, संपले.
बरं, काय वळूकडनं भरवलेला आहे कसं?
ओळ ओळ ओळ.
वळूच भरवला आहे.
बर, हिची किंमत काय सांगताय?
हे जर सांगतोय बावीस.
बावीस हजार.
हम्म.
काय मागितली आहे?
मागितली का?
कितीपर्यंत मागितली?
अठराला मागितली.
अठराला मागितली आहे.
हम्म.
मग किती आलं तर द्यायची हिला?
अं, द्यायचं अजून एक हजार एक रुपये वाढल्यावर.
एकोणीस आलं द्यायचं आहे.
हां.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस बासष्ट सत्त्याण्णव पन्नास.
सत्त्याण्णव तीस बासष्ट सत्त्याण्णव पन्नास.
हां, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मोठेवाडी माळशिरस.
बरं, गाई दाताला कसे?
गे साधं ते
सायदाती. खाली काय कोंडा?
कोंड आहे खाली.
किती दिवस झालं खाली हो?
दीड महिना झाला की.
दीड महिने. ही वळूकडनं भरवलेला आहे, म्हणजे वळू कडला वळू कडला आहे.
वळूकोंडा वळूकोंडा.
कुठला वळू भरला?
हां, ती भरला होता मोठेवाडीचा आमच्या गावात.
बर, तर बघू शकता मित्रांनो, काजळी खिलार आहे गाई पण आणि खोंड पण बऱ्यापैकी गायवरच गेलेला आहे. किती दूध देते गाय आता?
गैदीची दोन दोन लिटर दूध.
आता गा आप धार काढू देते, भाला घाल लागतोय नक्की?
वा वासरू पिऊन दोन दूध देते. बाल नाही घाला. नाही, नक्की नाही.
बर, मारत नाही ना गाय?
नाही मारत नाही, काय नाही.
बर, किती किंमत सांगते?
पस्तीस हजार.
काय मागितले?
मागितले की मागते पंचवीसला.
किती पर्यंत? बरं, मग ह्या खोंडा आहेत ना ती?
खो खो खोंड असत खोंड असत पंचवीस मागते.
बरं, किती आलं तर सोडा तुमची?
तीस आलं तर द्यायची मग.
तिसाला द्यायचं आहे. ठीक आहे. शेतकरी आहे ना तुम्ही?
शेतकरी आहे.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट ब्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट.
हां, शहाण्णव पासष्ट ब्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट.
चौसष्ट हां.
धन्यवाद. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. राजुरी.
राजा. बरं, कुठल्या ब्रीडची गाय आहे?
सायवाल.
सायवाल. दाताला कशी आहे?
दाताला सायदाते.
साय दाती. किती वेळा खाली होणार आहे आता?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस आले.
बरं, किती दूध देते ही? पहिल्या हाताला किती दिले?
त्यानं सहा पिळले.
शेतकरी व्यापारी आहे?
शे शेतकरी आहे.
शेतकरी आहे. सहा सहा लिटर, बारा लिटर दूध दिले गाईनं?
नाही, तीन तीन.
तीन तीन लिटर काय? बरं, ठीक आहे.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, तीन तीन लिटर दूध दिले गायनं. गाय बघू शकता ही. काय सांगता किंमत?
ते
पन्नास हजार. काय मागितली आहे? केवढं किती पर्यंत?
चाळीसला माहिती.
चाळीसला मागितली. किती आलं तर द्यायचं भाया?
पंचाळा आलं तर ते.
पंचेचाळीस आलं का द्यायचे?
हम्म.
बर, ठीक आहे. ही तुमच्याकडलीच आहे? कशी आहे दाताला?
दाताली संपली.
काय म्हणजे गाभण आहे कसं आहे?
गाभण आहे.
बरं, किती दिवस बाकी आहेत?
हिला बी तीन चार दिवस आले.
बर, किती दूध दिले हिनं?
हो. हे ना सहा सहा सात.
धार काढू देते बाई ही?
हो, देते.
नक्की?
नक्की.
बर, वळूकडनं भरलंय कसं?
वळू वळूच वळू भरला.
वळू कुठला भरलाय वळू?
ते काय माहीत नाही, शेतकऱ्यानं भरला. शेतकऱ्यानं.
तुम्ही व्यापारी आहे मग?
हो.
शेतकरी म्हणलाय भाई आता.
ना, शेतकरी व्यापारी आहे.
बर, ठीक आहे. ते पलीकडली कसं वळूकडला भरलंय का ब्रेड भरले?
नाही, त्याला शिमेच भरलं.
सिमेंट भरले होय. ही हिला कितीपर्यंत द्यायचे?
तीस आलं तर देऊन टाकाय.
तीस आला तर सोडा. ये मोबाईल नंबर द्या दादा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो अडुसष्ट पंचावन्न झिरो पंच्याहत्तर.
हां हम्म. अडुसष्ट पंधरा झिरो पंच्याहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार हो. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. हिवऱ्याचं आहे.
हिवऱ्याचा आहे.
हां.
बर, अं, किती महिन्याची कालवड आहे?
एक वर्षाची कालवड आहे.
एक वर्षाची आहे.
हां.
बर, अं, अं, आपलं डॉक्टरकडनं भरवलेला आहे का वळूकडला आहे?
डॉक्टरकडून भरवलेलं.
की डॉक्टरकडनं भरवलेला आहे.
हां.
बर, बघू शकता मित्रांनो, देखणी कालवड आहे पण डॉक्टरकडली आहे. वळूची पैदास नाही ना? वळू वळूकडनं भरवून नाही झालेलं.
नाही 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 नाही.
बरं, किती किंमत सांगताय?
तीस हजार रुपये.
तीस हजार. काय मागणी झाली याला?
मागली बावीस.
बावीस पर्यंत मागते ती.
हां.
किती आलं तर सोडा हे?
पंचवीस.
पंचवीस आला दे.
हां.
बरं मित्रांनो, बघू शकताय ही कालवड आहे, पंचवीस हजार मागणी झाली आहे.
बावीस मागणी झाली.
बावीस झाली आहे, पंचवीस आलं द्यायचे.
पंचवीस. हां.
ठीक आहे. मोहोळ तालुक्यातील हिवरे गावची कालवड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधून घेऊ शकताय. मामा शेतकरी आहेत. तुमचा नंबर सांगा एकदा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस बावन्न झिरो चार.
एकोणनव्वद पंच्याहत्तर बेचाळीस बावन्न झिरो चार. ठीक आहे, फायनल पंचवीसला देणार.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. तर मामानं माहिती खरी सांगितलेली आहे त्या ठिकाणी. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या परिसरामध्ये खिलार गायचा बाजार भरला जातोय. आज बाजार कमी प्रमाणात भरला होता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आपण प्रत्येक बाजारी खिलार गाईचे व्हिडिओ टाकत असतो. तर चॅनलवर जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आमच्यासाठी. तर चला आपण आता पुढला व्हिडिओ म्हैस बाजार कव्हर करू. धन्यवाद.